नाही.
अभी आपको इधर रहना है.
Left to right ma'am.
ma'am Ma'am राईटला बघा ना.
राईटला.
अरे लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. सेंटर में हो गया भाई.
पण छान आहे ते क्वालिटी.
अ, सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. Thank you so much, तुम्ही इथे आज आलात, मला खूप भारी वाटतं आहे. आणि खरं सांगू तर माझं तोंड सुकलं आहे, <laughs> मला असं थोडं असं भीती वाटल्यासारखं होतं आहे. मला माहीत नाही काय होणार, कसं होणार. मी जस्ट म्हटलं की जाऊयात आपण, बघूयात वगैरे. आणि मी पण ह्यांना म्हणजे दुसऱ्यांदाच बघते आहे, सो मला इतकं छान वाटतं आहे. आणि मी पहिल्यांदा भेटलेले यांना, तर मला असं झालेलं की बापरे, आपल्याला झेपेल की नाही. आणि कदाचित मला असं वाटतं की अपर्णा मॅमचा विश्वास आहे माझ्यावरचा की त्यांनी माझी निवड केली ह्या गोष्टीसाठी. आणि ऑफकोर्स शिवाली हे हास्यजत्रेमुळे मिळालेलं नाव आहे मला, आणि आता मंगला हे अपर्णा मॅममुळे <laughs> मिळणार आहे मला. आणि पोटात गोळा आला आहे खूप, कारण मी सुद्धा आज जो ट्रेलर लॉन्च होणार आहे तो पाहिला नाही आहे, पण मी खूप एक्सायटेड आहे. आणि मला सगळ्यात जास्त आनंद आज मॅम मंगला मॅमसाठी होतो आहे की सगळ्यांना आज कदाचित किंवा सतरा तारखेला आपला सिनेमा रिलीज होतो तेव्हा कळणार आहे की काय स्टोरी आहे त्यांची, आणि ती प्ले करायला मला मिळाले. सो जबाबदारीचं काम होतं आणि खूप मजा आली आणि काहीतरी ऑफकोर्स वेगळं करायला मिळालं आहे मला. आणि मी शंभर नाही, दोनशे नाही, हजार टक्के प्रयत्न केला आहे. आता ऑफकोर्स प्रेक्षकांवर आहे की ते त्यांना कसं वाटेल.
वा.
नया नहीं है, हम दोनों एक ही शहर से ताल्लुक़ रखते हैं, बनारस से। सुरों की नगरी है बनारस। और अ, मैंने बचपन में मैम को कई बार गाते हुए सुना था, लेकिन कभी सोचा नहीं था कि ऐसा वक्त आएगा कि मैं मैम के साथ खड़ी हो पाऊंगी और उनके ऊपर कोई फिल्म बन पाएगी हमारे द्वारा। लेकिन आज ये सब संभव हुआ है शिवाली की वजह से और मैम की वजह से। मैम, आपने जो भी बर्दाश्त किया, जो भी आपकी लाइफ में हुआ, उसकी क्षतिपूर्ति हम नहीं कर सकते, ऑफकोर्स नहीं कर सकते, क्योंकि जो भी आपके साथ हुआ वो बहुत ही अकाल्पनिक था। और बस इतना कर सकते हैं कि एक बार खड़े होकर मैम के लिए ताली बजा सकते हैं, बस इतना ही हम उनके लिए कर सकते हैं। Thank you so much, आपका सब लोग का बहुत बहुत धन्यवाद।
पुन्हा एकदा आम्ही प्ले करणार.
खूप वेगळं वाटलं जेव्हा पहिल्याच वेळी ऐकलं तेव्हा, कारण माहिती नव्हती की भारतातली ॲसिड अटॅक पहिलीच केस वगैरे. मला आणि शशांक दादांना तर खूप आनंद झाला, मला एक काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि ज्या मंगलाजींच्या ॲक्च्युअल आईवडिलांनी जे सहन केलं असेल, म्हणजे त्यांना सलाम आहे. आणि मंगलाजींची will power, आपण म्हणतो ना, where there is a will there is a way, मंगलाताईंनी हे सिद्ध करून दाखवलं आहे. खरंच मंगलाताई, तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे, खूप बरं वाटतं, प्राऊड फील होतं. आणि आमच्या शिवालीचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की बऱ्याच नायिका आपण बघतो, आधी मी किती सुंदर दिसते, मी किती मेकअपमध्ये छान दिसते हे बघत असतात. अशा वेळी शिवालीनी जवळजवळ नाईन्टी पर्सेंट फिल्ममध्ये तिचा असा मेकअप होता आणि त्या मुलीनी तो केला आणि बारा बारा तास ती त्या मेकअपमध्ये असायची. त्यामुळे मी शिवालीचे मनापासून अभिनंदन करते. आणि आमची डिरेक्टर अपर्णा होशिंग, खूपच मजा आली अपर्णाबरोबर काम करताना. एक तर लेडी डिरेक्टर म्हणून आमचा एक जरा असा हळवा कोपरा आणि खूप छान. आणि अरुण वर्माजींचं नाव घेईन, म्हणजे एक दोघांचं जे काही कॉम्बिनेशन होतं आमच्या सिनेमॅटोग्राफर आणि अ-, अपर्णाचं, खूप मजा येत होती काम करायला. म्हणजे आम्ही सगळीच टीम इथे आज हजर आहोत. हे दोन आमची मुलं आहेत. शशांकजींबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, उत्तम अभिनेता, म्हणजे मी त्यांच्या फिल्म्स आधी पाहिल्या होत्या फेस्टिवलला किंवा मी ज्युरी असताना, पण मजा आली त्यांच्याबरोबर काम करताना. डॉक्टर सुनील, म-, संजीवजी, असं, अ, एक सेटवरचं वातावरणच छान होतं. त्यामुळे मेघना एक वेगळी पर्वणी होती आमच्यासाठी की एक वेगळी फिल्म करायला मिळाली. आणि आत्ता आम्ही जेव्हा वेगळ्या भूमिकांच्या शोधात असतो आणि असं काहीतरी मिळालं तर खूप समाधान मिळतं.
किती छान, खूप छान. आणि आम्हाला आवडतं तुम्हाला बघायला एकदा.
होता. मग ते क्रेडिट खरं तर दिग्दर्शकांचंच आहे. त्यांनी सांगितलं होतं की नको मला हा लुक दाढीतला, आपण जरा वेगळं ट्राय करून बघूया.
उत्सुकता शंभर टक्के होतीच काम करायची. आणि म्हणजे पूर्वी पुस्तक वाचलेलं होतं, मॅडमचं जे पुस्तक आहे ना सीरत, हे पुस्तक पूर्वी मी वाचलेलं होतं. आणि कर्मधर्म संयोगाने ज्या वेळेला मला अपर्णा मॅमचा फोन आला त्यावेळेला मी म्हटलं अरे ह्या अर्थाचं मी काहीतरी वाचलेलं आहे, मग कुठेतरी पूर्वी वाचून गेलेलं आहे. आणि मी म्हटलं मला जरा संदर्भ बघावे लागतील, म्हणून मी बघितलं तर म्हटलं अरे हेच आहे. मग मॅडम बरोबर ज्या वेळेला बोलणं झालं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की अरे करूयात. आणि काही काही गोष्टी ज्या असतात ना त्या देणं म्हणून आपण करायच्या असतात त्या. म्हणजे बनारसी सुरांची नगरी, पण तिथेही काही असुर असे जन्माला आलेलेच होते की ज्यांच्या हातनं ह्या पद्धतीचं कृत्य घडलेलं होतं. आणि मला त्यांच्याबद्दलचं एक असं वाटलं की मनात कुठल्याही पद्धतीचा समाजाविषयीचा कडवटपणा न घेता आयुष्य काढणं ही खरंच खूप मोठी गोष्ट होती आणि त्यांनी ती केली गोष्ट. आणि अलकाताई ज्या पद्धतीने म्हणाले की मला ह्याच्यात सगळ्यात जास्त कौतुक शिवालीचंही वाटतं की ज्या वयामध्ये पोरगी नटून थटून छान मी कशी कॅमेऱ्यासमोर दिसती आहे, मला बघा मला बघा झगामगा झगामगा ज्या पद्धतीने असतं त्याच्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचं शिवधनुष्य उचलून काम करणं हे खरंच ग्रेट आहे आणि मला तिचं मनापासून कौतुक वाटतं. आणि अलकाताईंविषयी म्हणजे इतक्या फिल्म्स केल्यानंतर आमच्या सगळ्यांबरोबर फिल्म करताना आमच्यातलंच एक होऊन म्हणजे कुठल्याही पद्धतीचा स्टारडम वागण्यात न आणता एक फॅमिली म्हणून काम करणं ही खरंच खरंच लोकांनी शिकण्यासारखी गोष्ट आहे की इतकं काम केल्यानंतर जो म्हणजे मेणवलीच्या घाटावरती पहिला सिक्वेन्स होता आमचा आणि मी बघत होतो पहिलाच सिक्वेन्स आपला मेणवलीच्या घाटावरती, मेणवलीच्या घाटावरचा मला तो प्रसंग हे होतं की ज्या वेळेला शूटला चाललेलो होतो, मी अगोदर जाऊन बसलो होतो, अलकाताई येत होत्या तिथून आणि तिथे ना काही ट्रीप आलेल्या होत्या लोकांच्या आणि अलकाताईंना बघितल्यानंतरच्या ज्या रिॲक्शन होत्या ना लोकांच्या, म्हटलं अरे बाप रे, म्हणजे एक सिरियल केल्यानंतर सेल्फी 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 म्हणत फिरणारी जी माणसं आणि त्याचबरोबरीने इतकी वर्ष सातत्यानं काम करून लोकांच्या मध्ये जाऊन काम करून आणि त्यांच्यामध्ये क्रेज असलेली आणि तरी डाऊन टू अर्थ असलेली म्हणजे एक कलाकार, म्हणजे मला अत्यंत आदर होता आणि मला मनापासून मजा आली अलकाताई काम करताना.
शिकण्यासारखं खरी.
आणि Arun sir thanks, सगळ्यांना अत्यंत छान दाखवलं आणि हा.
Thank you. अरुण सरांना जरा आपण बोलवूया स्टेजवरती. तुम्ही Arunji, please come up on the stage.
अगदी.
Sorry, आप फक्त नहीं, फक्त बाद में बनाया, पहले ये स्टोरी सुना.
Please
ये स्टोरी सुनने के बाद फिर सौरभ ने हमको स्टोरी सुना. कहीं बैठे थे सर का ऑफिस में बैठे थे,
थोडं पुढे या सर,
अरे तिकडे नको, इकडे बाबा,
मुरली सर का ऑफिस में बैठे थे.
पुढे या, पुढे आइए आइए, please center so we can Get a nice shot.
इकडे इकडे मध्ये सेंटर में आओ.
Yes.
तो सौरभ ने हमको स्टोरी पहले सुनाया, हमारा कोई मूड नहीं था, पर स्टोरी सुनने के बाद हम तीनों रो पड़े.
हाँ.
उसके बाद हमने बोला कि अभी फक्त आणि फक्त बनाएंगे.
अरे बाबा, इकडे बघ ना.
Oh,
तो ये पहला मूवी होगा कि प- पहले प्रोडक्शन, पहले स्टोरी सुना, फिर प्रोडक्शन कंपनी चालू की.
क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. बहुत कम Marathi producers, genuine Marathi producers, and we are happy to have you की एक अजून छान आपल्याला अशी फळी मिळाली आहे, त्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. और ज़्यादा से ज़्यादा मराठी पिक्चर बनाइए please.
Thank you, thank you.
But I am amazed की आपने हिंदी कैसे नहीं किया, मराठी कसं काय केलं पहिलंच? What is it? How is it?
What is it? It was uh, purely because of the subject. ते सब्जेक्ट बघून आम्ही ते कंपनी फ्लोट केलं. आधी आम आमच्या मनावर असं होतं की फक्त एंटरटेनमेंट असं पाहिजे होतं, सँक्शन नाही झालं तरी फक्त आणि फक्त असं म्हणून कंपनी फ्लोट केलं. मी आणि मिलिंद आणि मोहन सर त्यांच्या आयडिया होतं ही कंपनी फ्लोट करायला. आणि ही टॉपिक आणि अपर्णाजी आमच्या पण friend cum gym partner, so she gave us the line of the story and there from there on it took off.
हम
So it was not, it was,
हम लोग पहले बोले कि कमर्शियल नहीं, ये मूवी बनाएंगे हम, मतलब पैसा बाद में कमाएंगे लेकिन ये मूवी बनाएंगे.
क्या बात है,
तो सर ने बोला.
क्या बात है, क्या बात है. आणि फक्त जिममध्ये दोनशे पन्नास किलो उचलत नाही तर त्या सितारवादक सुद्धा आहेत आणि अ, पंडित निलाद्री कुमार यांच्या त्या शिष्य आहेत, उत्तम वाजवतात, त्या एक आर्टिस्ट सुद्धा आहेत. हे नमूद करायलाच पाहिजे होतं मला. Yes Milindji,
yes. <laughs> So, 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 so basically one of the most interesting things in this whole movie was, or the press release was, we were looking around, we were trying to get celebrities, looking around for celebrities, okay, looking for guest of honor.
Yashna, what do you think about the trailer?
And then we just realized.
So अनेक जणांचे आशीर्वाद आज आपल्याला लाभलेले आहेत, तर अ, त्या सगळ्यांना इथे बोलवल्याशिवाय हा सोहळा पूर्ण होऊ शकत नाही. आणि आपण बघतोय की किती जेन्युइन प्रोड्युसर्स आहेत, हो की नाही? खरंच किती गोड, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. अपर्णाताई, तुम्ही पण या. अपर्णाताई प्लीज या, तुम्ही पण स्टेजवर या. आणि असेच मराठी चित्रपट तुम्ही बनवत राहा आणि तुमचं मार्गदर्शन आम्हाला देत राहा. Thank you, thank
तसंच वाटतं तो.
मैं आप दोनों से पूछना चाहूंगी कि yes sir.
I'll say two words. खूप छान.
क्या
Well, good evening, everyone. Thank you so much for having us over. It's an honor. और मैं पूरी टीम को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ for coming up with such a wonderful and inspirational subject. और इंस्पिरेशन हमारे बीच में बैठी हैं, आपको हाथ जोड़ के नमस्कार. I wish you all the best and all the success. और अभी हमने कुछ बहुत खूबसूरत गाने सुने और बहुत ही खूबसूरत ट्रेलर देखा, तो रियली हैट्स ऑफ.
श्याम बसुरिया काहे बजाई, श्याम बसुरिया काहे बजाई, राधा तो हो गई, राधा तो हो गई पराई, पराई. रे श्याम कंकरिया, श्याम कंकरिया, काहे तुम्हारे, काहे तुम्हारे, हारी हुई सुर सारे सुर.